राम राम.
राम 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 राम.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत डासाळा, तालुका सेलू, जिल्हा परभणी, श्री नारायणराव गजमल यांच्या हरभरा पिकाची पाहणी करण्यासाठी. थोडक्यात त्यांचं आपण मनोगत, जे SCT वैदिक त्यांना प्रोडक्ट वापरलेत त्याच्याबद्दल थोडक्यात त्यांचं मनोगत ऐकूत आपण. तुमचं नाव सांगा,
नारायण नाथराव गजमल,
पूर्ण इथला पत्ता सांगा.
मुक्काम पोस्ट डासाळा, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
बरं, आणि मोबाईल नंबर. तर तुम्ही जे हरभरा पेरलं तर ह्याला वैदिकचे कोणते प्रोडक्ट वापरले तुम्ही?
हां, शक्ती
हां, शक्तीच्या किती बॅग?
2 बॅग, शक्तीच्या सम्राटच्या 2 बॅग आणि मिरेकल एक एक, होमेस गोल्ड,
बर, सम्राटच्या 2 बॅग, मिरॅकलची 1 बॅग, हां, आणि ह्युमस गोल्डची 1 बॅग, हां, दाणेदार.
हो दाणेदार, इतकं 1 एकरला वापरला.
बर, तुम्हाला काय हरभऱ्यामध्ये काय बदल काय वाटतो?
फुटव्याची संख्या नंबर 1 आहे, दरवर्षीपेक्षा फुटे जास्त आहेत आणि उंची बी वाढली.
हां, बर बर, हां,
हां, आता सध्या रिझल्ट नंबर 1ला सध्या.
बर. चांगली समजा दरवर्षीपेक्षा वाढ अशी चांगली वाटायली तुम्हाला समजा.
दरवर्षी हो हो 35 दिवसाचा आहे.
फुटवा वगैरे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. फुटवा झाडाला एक साधारणतः किती असेल? 25-30?
मोजा ना, मोजा भाऊ, मोजा.
हां, मोजताच येणार नाहीत एवढे फुटवे आहेत झाडाला.
हे मस्तच येत नाही,
हां, भरपूर फुटवा आहे असा.
कलर फुटवलंय ना.
आणि ह्याची तुम्ही खुडणी केली का? बायानं खुडून घेत म्हणजे न खुडता एवढा फुटवा आहे.
नाही खुडले अजून, नाही खुडला, एकदा बी नाही खुडला. अहो न फुटता एवढा फुटता आहे.
बर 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 बर. तर तुम्हाला म्हणजे दरवर्षीपेक्षा हरभऱ्यात थोडा बदल वाटायला का नाही?
100% बदल भरपूर आहे याच्यात ह्या खतामुळं भरपूर.
भरपूर भरपूर बदल वाटायला खतामुळं.
हो, खतामुळं
इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल, हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे SCT तंत्रज्ञान
हे सिटीतून 100% वापरायला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे, शेतकरी वापरायलाच पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्याला वापरायला पाहिजे. तुम्ही पुढच्या वर्षी, आता तुम्हाला क्षेत्र किती सगळं?
मला 11 एकर आहे,
बरं, तुम्ही पुढच्या वर्षी किती क्षेत्र वापरा?
11 एकरला 11 एकर हे वापरणार आहे,
पूर्ण क्षेत्रावर तुम्ही समजा SCT तंत्रज्ञान वापरणार, जे काही पिकं घेणार आहात.
वापरणार रासायनिक बिलकुल वापरणार नाही.
बर बर बर,
आता बनशी गहू आहे माझ्या, बनशी गव्हाला सुद्धा पेरायचा आहे.
हां हां, बर,
हो, बनशी गाव गावरान जा असेल देशी देशी वाण आहे ते आजच पेरायचा पुन्हा.
हां हां, बर बर बर.
हो, आणलेलं आहे, आणलेलं आहे.
त्याला पण तुम्ही आणलं आहे आणखीन पेरण्यासाठी.
हो, आज पेरायचं ते.
बर, ठीक ठीक आहे, धन्यवाद.
हो, राम राम.